आता मात्र सुट्टी झाली. परशा ड्रायव्हर जोडीच्या मागे पळतोय. सुंदर असा वेग लागलाय. जोडी परतानावर गेली. अतिशय सुंदर परतान. एवढे जोरात, एवढे जोरात, एवढे जोरात. वा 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 वा, वाढव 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 वाढव. आला शेवटच्या टप्प्याकडे आला. सुंदर 16-04. मात्र जोडी सुटली. झिंगू ड्रायव्हर स्वतः जोडीच्या मागणं पळतोय. अतिशय जबरदस्त वेगाची गाडी आहे. चकड्यामध्ये झिंगू ड्रायव्हर अनेक जोड्या ताणतो. गरीबाचा ड्रायव्हर म्हणून झिंगीकडे पाहिलं जातं. तो झिंगू ड्रायव्हर या ठिकाणी स्वतःचा साथ पळतोय. आला शेवटच्या टप्प्यात आला. ड्रायव्हर पडला तरी बैल थांबना. शेवटचा टप्पा 19-87. सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया काय करतोय या ठिकाणी. सुंदर वेग लागलाय. गेली जोडी परतानावर गेली. परताना झाला, वेळ गेला. वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. आला शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर 16-22. शिट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा सिद्धू गोपाळ जोडीच्या मागणं पळतोय. सुंदर अशी जोडीची सुट्टी झाली आहे. संत गतीनं जोडी परतानाकडे गेले. येताना वेग वाढायला पाहिजे. वाढव वाढव, बैल उभा राहिला. दुर्दैव.
हॅलो, कोपऱ्यामध्ये परतान गटात तिथे.
अतिशय सुंदर सुट्टी झाली. शिवा आणि माऊली पळतोय. घे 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 घे, फिरो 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 फिरो. या ठिकाणी परतानावर बैल उभा राहिला. 2-4 सेकंद फुकट गेली. आला शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर 17-78. जबरदस्त अशी सुट्टी झाली. शिवा आणि शंकर हा साज एक काळ पळत होता. त्या शिवा शंकर मधला हा शंकर डावीकडे पळतोय. गुलाल किंग छोट्या जाधव बैल परतानावर उभा राहिला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर 18-34. हे शंकर! बऱ्याच वेळाने सुट्टी झाली. रोहित घाणेकर जोडीच्या मागणे पळतोय. फिरो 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 फिरो. ड्रायव्हर पडला. एकदा का ड्रायव्हर पडला की होत्याचं नव्हतं होतं. जोडी दिली सोडून, विदाऊट ड्रायव्हर जोडी पळते. शंकर आणि नकऱ्या. मी नेहमी सांगतो या शिट्टी वाजली, जोडी सुटले. परत एकदा अनिकेत गोपाळ जोडीच्या मागणं पळतोय. ए छत्र बंद करा. ए परतानाला जोडी गेली. परतान झालं. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. एवढे जोरात, एवढे जोरात.
अरे कोण आहे तो फडकेवाला? सुट्टी वाजली, जोडी सुटली. नामांकित ड्रायव्हर रामू होमणे जोडीच्या मागणं पळतोय. दत्ताराम गुरव बोंडियेकरांचा साथ पळतोय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. परत बैल उभा राहिला परतानावर. ज्याचं परतान गडकन होणार तो बाजी मारणार. 18:29. शिट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा परशा ड्रायव्हर. आज खरोखर परशा ड्रायव्हरचं कौतुक करायला हवं. अनेक जोड्या त्यांना पळवल्या. परतानावर गेला, परतान वाढवला, सुंदर झाला. वाढव बाहेरच्या बाजूला जरा पुढे कर. आला आला आला, शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर. 16:42. शिट्टी वाजली, जोडी सुटली. थाप मारली, पण थाप कुठं मारावी? हे भास्कर भास्कर भास्कर, हो घे बैल बाहेर घे, बाहेर घे. चला कार्यकर्ते पटकन गेट बाबा, कार्यकर्ते चला मैदानात पटकन. डावीकडे पळतोय देवदातल्या गावकऱ्यांचा वजीर आणि आज त्याच्या जोडीला उजवीकडे बाजा. जोडीचा ड्रायव्हर गुलाल किंग छोट्या जाधव. वाढव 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 वाढव. जबरदस्त, अतिशय जबरदस्त वेग लागलाय. वा सुंदर. 15:77. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. उजव्या बाजूच्या बैलाला गती वाढव विहान, जाऊ दे जोरात. सुंदर अशी गती लागली. परतानावर गेला, परतान झालं, बैल उभा राहिला. चल वाढव. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. शेवटच्या टप्प्याकडे आता मात्र गती वाढली. जबरदस्त. 17:61. शिट्टी वाजली, जोडी सुटली. अगो बाय, असू दे असू दे, लाडक्या बहिणीकडे बघताय. बा जाऊन येशील काय? हे फाडू बिडू नको. हे एक रंगी एक शिंगी जोडी आहे खरी. ड्रायव्हर पण नवीन आहे, जोडी पण नवीन आहे. प्रॅक्टिस करताना सगळा चिखल ह्यांनीच पडली नाही. जोडी लागली झेंड्याला. चला जोडी नंबर 21, भैरी चंडिका प्रसन्न सत्यवान लाड तांबेडी, बंड्या आणि टायगर, तांबेडीवाले ब्रिज. चला या.
आमच्या मंडळाचे अध्यक्ष संतोषजी पंधरे यांच्या मार्गदर्शनाखाली जोडी घेऊन दिलेली आहे. जोरदार टाळ्या.
जबरदस्त बऱ्याच वेळा सुट्टी झाली. सुंदर अशी जोडी पळते. राजूलाल शिरवलीकर जोडी पळवतात. एक बैल घाटी आहे, दुसरा गावठी आहे. बघूया ताळमेळ कसा होणार. ड्रायव्हर पडला दुर्दैव, पण बैलाने त्याला ओढीत आणलाय. शेवटच्या टप्प्याकडे आला. 18:92. बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. सोनवडेकरांचा साथ पळतोय. छोट्या जाधव गुलाल किंग जोडीच्या मागणं पळतोय. सुंदर जजमेंट करत जोडी परतानापर्यंत गेली, पण बैल काय करतोय? परतानावर बरीच सेकंद फुकट गेली. वाढव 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 वाढव. आला आला.
चाल जाऊ दे. हो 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 हो. सुट्टी झाली. रामू होमणे आगवेकर जोडीच्या मागणे पळतोय. अतिशय सुंदर वेग लागलाय. चिपळूण तालुक्यातला आगवे गावातला हुमड्यांचा शंभू पळतोय आणि उजव्या बाजूला त्याच्या जोडीला आज या ठिकाणी पळतोय सागर. शेवटच्या टप्प्यात आला 17-92. सुंदर अशी सुट्टी झाली. देवागुरे जोडीच्या मागणे पळतोय. अतिशय सुंदर वेग लागलाय. जोडी परतानावर गेली, परतानावर गेली. अरे अरे अरे, परतान मात्र झालंच नाही. दुर्दैव. 15 जोड्या भेटले की मी लक्षाने मॅगीचा साज पळतोय. शेतो गोपाळ पाडगाववाला जोडीच्या मागण्या पळतोय. जबरदस्त वेग लागलाय. अरे अरे अरे, हा पण परतानावर फिरलाच नाही.
हॅलो,
दुर्दैव.
सो आपला टेक्स्ट मेसेज केलाय बघ.
आणि फिरवून आणि जबरदस्त सुट्टी झाली. अतिशय सुंदर जोडी पळते. फिरो फिरो फिरो. अरे गेला डायरेक्ट लोटा परशुराम मार्गे सुद्धा आपल्या जोडीला आलेले आहेत. या कोकणातल्या तांबडा मातीचा ते आनंद घेत आहेत. Welcome sir. जोडी आणि मैदानात घाटोळेकरांचा साज आला. मंगेश संतोष शिंदे घाटोळेकरांचा सर्जा आणि पक्षा. 26 नंबरची जोडी आली. 27 नंबरला सचिन धावडे करमेळे जोडी तयार ठेवा. कार्यक्रमाचा आनंद घेतात. सुंदर अशी बैलांची सुट्टी झाली. देवागुरव आरोलीकर जोडीच्या मागण्या पळतोय. अतिशय सुंदर जोडी गेली. परतानाला फिरो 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 फिरो. देवदे जोरात, देवदे जोरात. सुंदर असं परतान झालं. थोडा वेळ गेला पण आला. शेवटच्या टप्प्याकडे आला. अतिशय सुंदर. 17-38.
खरोखरच आपल्या फॉरेनरना घेऊन आपल्या इथे उपस्थित झाले आहेत, त्यांचा हार्दिक हार्दिक स्वागत. खरोखरच युट्यूबच्या माध्यमातून या मोर्डे गावाचा भव्य दिव्य असे भव्य भरपूर कार्यक्रम आपल्या साता समुद्रपार पोहोचवण्याचं काम केलं ते आमचे अभिजित पाटील सर यांचा स्वागत करतील आमच्या मंडळाचे
धावडे आले ना,
महेश पंधेरे. दोन दोन मिनिटं, 2 मिनिटं लावून घ्या.
धावड्यांची जोडी आली. राणा आणि राजा करमेळ्यातल्या धावड्यांचा साज या ठिकाणी पळतोय. जोडीचा ड्रायव्हर बावा तटकरे. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. ज्याची गती त्याची प्रगती. 1987 ला मैदान लॉक आहे. 15 गुलाल दिले जाणार आहेत. 15 नंबर दिले जाणार आहेत. फक्त घाटी गटाला 50,000 रुपये दिले.
सुंदर अशी सुट्टी झाली. परत एकदा अनिकेत गोपाळ पाडगाववाला जोडीच्या मागणं पळतोय. सुंदर जोडी पळते. शांताराम सखाराम पंधरे मोर्डेकरांचा लकी आणि विनोद पळतोय. अरे अरे अरे, यजमान जोडी ती पण परतानावर फसली. मामाची जोडी भाचा पळवतोय. आला बऱ्याच वेळानं फिरून आला. येऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव. शेवटच्या टप्प्यात आला. सुट्टी झाली. ओंकार घाणेकर जोडीच्या पाठीमागणं पळतोय. भारत कांबळे पालू लांजावाल्यांचा साज पळतोय. शिवा आणि शक्तीचा साज. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. परतानावर बैल मागं का जातोय? घे बाहेरच्या बैलाला आत घे. आला शेवटच्या टप्प्यात आला. 18:32. सुंदर अशी सुट्टी झाली. अतिशय सुंदर वेग लागलाय. बघूया रणमशीन देवा गुरव आज काय करतो या मैदानात. परतानावर प्रमुख कला दाखवावी लागते. परतान झालं, जोडी आली. अतिशय सुंदर. शेवटच्या टप्प्यात गती वाढली. 16:72. पुढे जोडी पुढे घ्या. परत एकदा परशा, परशा जोडी पळतोय. सोन्या आणि लक्षाची जोडी. बघूया काय करतो परशा. परतानावर ड्रायव्हर थोडासा हेल्पाटतोय पण पडणार नाही. नामांकित ड्रायव्हर आहे. सुंदर असा गट लागले आणि शेवटच्या टप्प्यात आला. 16. सुट्टी वाजली, जोडी सुटली. 18:32 ला मैदान लॉक आहे. चला पुढची जोडी घ्या मैदानात. कार्यकर्ते जोडी येऊ दे मैदानात लगेच. ए महाराजा जोडी घ्या ना पुढची. नाणीजवाले, नाणीजवाल्याला घ्या पुढं. 33 नंबर नाणीजवाल्याला घ्या पुढं. ही जोडी आली, शेवटच्या टप्प्यात आली, पण बराच वेळ लागला. 22-24. जबरदस्त बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. उजवीकडे पळते गुहागरकरांचा बुलेट आणि डावीकडे आगवेकरांचा राया. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, वाढेल. काय झालं, काय झालं? गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. आला शेवटच्या टप्प्यात आला. 16:89. हरण्या पळतोय या ठिकाणी. बघूया काय करणार. हरण्या आणि बादल भांबेडच्या कांबळ्यांचा साज आहे. परत एकदा रणमशीन देवा गुरव जोडीच्या मागलाय. सूर्य अस्ताकडे निघालाय. अंधारात काही जोड्यांना पळावं लागणार आहे. पटापट जोड्या घ्या. निवेवाले जोडी आणा शेतात. निवेवाले घ्या जोड्या पुढं. संजय आणि बादलची जोडी घ्या. 18:73. बाबू दादा गोपाळ या ठिकाणी जोडी पळवतोय. संजय आणि बादलचा साज पळतोय. अनेक मैदान मारलेली जोडी आहे. निवेकरांचा घरचा साज संजय आणि बादल. परतानावर वेळ का गेला? वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला शेवटच्या टप्प्यात आला. 17:75. अतिशय जबरदस्त वेगाची जोडी आहे. निलेश नागवेकर वाडा वेसरकरांचा गब्बर पळतोय उजवीकडं आणि ठाकूर पळतोय डावीकडं. जोडीचा ड्रायव्हर देवा गुरव. वाडव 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 वाडव. एवढे जोरात, एवढे जोरात. शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर. 16:90. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर असा वेग लागलाय. बघूया सिद्धू गोपाळ काय करतो या ठिकाणी. अतिशय वेगाची जोडी पळते सर्जा आणि सुंदर.
येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. चला लवकर. 19-23. जोडी गेली गेली गेली, अंधारात गेली, परतानाकडे गेली. परतान होतंय का बघूया. चष्म्यातनं पण दिसेना असं झालंय. कुठे गेला?
फिरला फिरला.
आला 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 आला. सुंदर प्रयत्न करतोय, शेवटच्या टप्प्यात आला. ड्रायव्हर आहे काय पण जोडीच्या पाठी? काय 20-24.